नमस्कार, मी आज तुम्हाला मूळ अवयव पाडायचं शिकवणार आहे. तर मी पहिल्यांदा एकशे एकशे पन्नासचे मूळ अवयव पाडून दाखवतो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला या प्रकारे मांडणी करून एकशे पन्नास लिहायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला ही जी एकशे पन्नास संख्या आहे या संख्येला लहानात लहान अशी कोणती संख्या आहे जिने या संख्येला भाग जातो सर्वात लहान, तर ती आपल्याला शोधायची. कोणती आहे ती? दोन. तर मी दोन न भाग घालतो. बे बे एक बे दोन चार बे चार बे पाच बे पंचे दहा बे सकम बारा बे साती चौदा, एक उरला बे पंचे दहा, पंच्याहत्तर आले. त्याच्यानंतर याला या संख्येला लहानात लहान दोन या संख्येला जात नाही म्हणून आपण तीन ने भाग घालू. तीन ने या संख्येला जातो त्यामुळे आपण इथं तीन ने भाग घालत आहे. तीन दोन्ही सहा, एक उरला, तीन पाचा पंधरा, पंचवीस आलं. त्याच्यानंतर पंचवीसला आपण लहानात लहान संख्या म्हणलं दोन ने नाही, तीन ने नाही, चार ने भाग जात नाही, पाच ने भाग जातो. आपण पाच ने भाग घालू. पाचा पाचा पंचवीस. पाचला पण आपण खाली जोपर्यंत एक किंवा एखादी मूळ एक येत नाही तोपर्यंत आपण त्या संख्येला भाग घालायचा आहे. तर मी डबल पाचला भाग घातलं, पाच नाही तर एक आलं. तर मी एकशे पन्नास चे मूळ अवयव ते दाखवतो. ही जी या साईडला जे संख्या आले ते आपल्याला गुणाकार रूपात लिहायचे. दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच. तर हे झाले एकशे पन्नास या संख्येचे मूळ अवयव.
नमस्कार, माझे नाव सोहम वीरभद्र कापसे. मी आज सराव संच अकरा हा ह्याच्यामधला तिसरा तिसरा उद उदाहरण तिसरं उदाहरण सोडवणार आहे. तर आपण सोडवू. तिसरं उदाहरण आहे दोनशे सोळा, याचे मूळ अवयव पाडायचे आहे. तर आपण पाडूचा. दोनशे सोळाला भाग कितीने जाऊ शकतो? दोनने जाऊ शकतो. बे एक बे एकचा भाग जात नाही म्हणून शून्यचा भाग घातला. बेत्रिक सहा, बे आठी सोळा. आता डबल दोनने जातो. एक एक एकला भाग जात नाही म्हणून पा आपण दहाला घालू. बे पंचे दहा, बे चौक आठ. डबल दोनने जातो. बे दोन्ही चार, उरला एक, बे सती चौदा. सत्तावीसला दोनने जात नाही, तीनने जातो.
तीन तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस. डबल तीनने जातो, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन. आता भाग जात नाही म्हणून दोनशे सोळा हे दोनशे सोळाचे मूळ अवयव आहेत.
नमस्कार, मी सिद्धी मारुती मोरे, वर्ग सातवा. आज मी तुम्हाला संख्यां संख्यांचे मूळ अवयव पाड पाडायला शिकवणार आहे. आपण तीनशे बेचाळीसचे मूळ अवयव पाडूया. पहिले आपण या पद्धतीने तीन संख्यांची मांडणी करणार आहोत आणि नंतर आपण पाहणार आहोत की लहानात लहान कोणत्या संख्येनं तीनशे बेचाळीस या संख्येला भाग जातो. पहिले आपण दोनने पाहू. दोनने जातो म्हणून बे एक बे, उरला एक, झाले चौदा, बे साते चौदा, निशेष भाग गेला आणि बे एक बे. आपल्याला एकशे एकाहत्तर ही संख्या मिळाली. नंतर आपण पाहू की एकशे एकाहत्तर या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो. दोनने दोनने या संख्येला भाग जात नाही, तीनने जातो. तीन एक तीन, तीन पाचे पंधरा, उरले दोन, एकवीस झाले, तीन सात एकवीस. नंतर आपण ही आपल्याला सत्तावन्न ही संख्या मिळाली. नंतर पुन्हा आपण पाहू की सत्तावन्न या संख्येला कोणत्या संख्ये लहानात लहान कोणत्या संख्येने भाग जातो. दोनने नाही जात, तीनने जातो. तीन एक तीन, उरले दोन, तीन नवे सत्तावीस. आता एकोणीस ही संख्या आपल्याला मूळ संख्या मिळाली आहे. आता मूळ संख्येला कोणत्या संख्येने भाग जात नाही, फक्त त्या संख्येने भाग जातो, म्हणून आपण एकोणीसला एकोणीसने भाग घालू. एकोणीस एक एकोणीस. आपले वर्ग आपले मूळ अवयव पाडणे झालेले आहेत, म्हणून तीनशे बेचाळीस चे मूळ अवयव दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले एकोणवीस.
माझे नाव चैतन्य सोनवणे. मी आज तुम्हाला मूळ अवयव पाडायला शिकणार आहे. माझं आहे तेवीस. तेवीसच्या आधी अवयव पाडून घ्यायचे. तेवीस तेवीस हे कोणाच पाड्यामध्ये संख्या नाही, फक्त तेवीस हे तेवीसच्याच पाड्यात आहेत, म्हणून तेवीसनेच ह्याला भाग जातो. तेवीस एकम तेवीस. ह्याचे मूळ अवयव आलेले आहेत. तेवीसचे मूळ अवयव आलेले आहेत एक गुणिले तेवीस.
नमस्कार नमस्कार माझे नाव वैष्णवी चंद्रकांत सोनवणे. आज आपण सराव संच अकरा या याच्यामधला प्रश्न खालील संख्यांचे मूळ अवयव पाडा. तर आपण सातशे पासष्ट या संख्याचे मूळ अवयव पाड पाडूयात. तर अशी याची या याची मांडणी करायची. तर आपण बघायचं लहानात लहान सातशे पासष्टला लहानात लहान सं संख्यांने भाग घालायचा. दोनने भाग जातो का ते पाहायचा. दोनने जात नाही म्हणून तीनने घालायचा. तीन तीन दोन्ही सहा, एक उरला. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, डबल एक उरला. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा. आता आपण दोनने भाग जातो का ते पाहायचा. दोनने जात नाही प म्हणून तीनने घालायचा. तीन एक तीन, तीन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्तर एकवीस, तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस, एक उरला. तीन पाचे पंधरा. तर आपण पाहायचं दोन न भाग जातो का, दोन न जात नाही, मग पाहायचं तीन न जातो का. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, दोन उरले.
नमस्कार, माझे नाव राहुल आनंदा माने. आपण आज व मूळ अवयव पाडूयात. पहिल्या ह्या पाचशे एकोणसाठचे अवयव पाडूयात.
आता आपण पंचावन्नला कोण्या संख्येने भाग जात आहे ते बघूयात. तर पंचावन्नला तेराने भाग जाऊ शकतो. तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचार, एकोणचार तेर चौक बावन्न. तर उरले तीन, तेर तेर त्रिक एकोणचार. तर त्रेचाळीसला कोण्याही संख्येने भाग जात नाही म्हणून त्रेचाळीसनं त्रेचाळीसलाच भाग घालायचा. त्रेचाळीस एके त्रेचाळीस. म्हणून ह्या संख्येचे अवयव म्हणून ह्या संख्येचे अवयव.
माझे नाव अक्षरा शंकर वाघमोडे. आज आपण सराव संच अकरावा मधील पहिलं गणित पाहणार आहोत. आधी आपल्याला दोनशे आठची मांडणी करून घ्यायची. दोनशे आठला लहानात लहान कोणत्या संख्येने भाग जातो?
दोन.
बे पंचे आपल्याला तेराचा तेराला भाग घालायचे. ते तेरा ही संख्या कोणत्याच पाड्यामध्ये नाही म्हणून तेरा एक तेरा. दोनशे आठचे मूळ अवयव. दोनशे आठचे मूळ अवयव दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तेरा.